akashvanimumbai. Sunil Kamble प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन संस्थगित. हिवाळी अधिवेशन आठ डिसेंबरपासून नागपुरात. विधानभवन परिसरातल्या प्रवेशांवर निर्बंध लागू होणार. सदस्यांसाठी नीतीमूल्य समितीचीही स्थापना. इस्लामपूरचं नाव ईश्वरपूर आणि निजामवाडीचं रायगडवाडी करण्याचा राज्य सरकारचा प्रस्ताव. आणि Indian Institute of Creative टेक्नॉलॉजीचं मुंबईत उद्घाटन. वेव्ज उपक्रमाचा कार्य अहवालही प्रकाशित. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचं कामकाज आज संस्थगित झालं. विधिमंडळाचं यापुढचं हिवाळी अधिवेशन नागपुरात आठ डिसेंबरपासून सुरू होणार आहे. या अधिवेशनात विधानसभेच्या एकूण पंधरा बैठकी झाल्या. यात एकशे तेहतीस तास अठ्ठेचाळीस मिनिटं कामकाज झालं. अधिवेशन काळात चौदा विधेयकं पुनर्स्थापित झाली तर पंधरा विधेयकं संमत झाली. एक विधेयक मागे घेण्यात आलं. अधिवेशनात विधानसभा सदस्यांची उपस्थिती ब्याऐंशी पूर्णांक तेवीस शतांश टक्के इतकी राहिली. विधानपरिषदेच्या पंधरा बैठका झाल्या. त्यात एकंदर एकशे पाच तास म्हणजे दररोज सरासरी सात तास चर्चा झाल्याची माहिती सभापती राम शिंदे यांनी कामकाज संपवताना दिली. मंत्री उपस्थित नसल्यामुळे एक तास दोन मिनिटं तर इतर कारणांमुळे चव्वेचाळीस मिनिटं इतका वेळ वाया गेल्याचंही त्यांनी सांगितलं. विधानभवनात काल झालेल्या हाणामारीच्या घटनांना पायबंद घालण्यासाठी नीतिमूल्य समिती स्थापन करण्याची घोषणा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सभागृहात केली. एका आठवड्यात याचा निर्णय होईल अशी घोषणा अध्यक्षांनी केली. तसंच मंत्र्यांनीही विधिमंडळात बैठक घेऊ नये असं आवाहनही अध्यक्षांनी केलं. हे प्रकरण विशेष अधिकार समितीकडे सुपूर्द करण्यात आलंय. अध्यक्षांच्या सूचनेनंतर आमदार गोपीचंद पडळकर यांनी झालेल्या घटनेबद्दल खेद व्यक्त केला. तर या घटनेला आपण प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे जबाबदार नाही असं आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं. तरीही या घटनेचं आपल्याला वाईट वाटतं असं आव्हाड म्हणाले. दरम्यान या प्रकरणी आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यासोबत आलेले नितीन देशमुख आणि गोपीचंद पडळकर यांच्यासोबत आलेले सर्जेराव टकले यांच्याविरोधात मरीन ड्राईव्ह पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हे दोघंही विधिमंडळात अनधिकृतपणे आले होते. सभापती राम शिंदे यांनी विधानपरिषदेत यावर निवेदन दिलं. पुढची हजारो वर्ष कुणीही MUMBAI ला MAHARASHTRA पासून तोडू शकत नाही असं स्पष्ट करत MUMBAI त मराठी माणसाचाच आवाज बुलंद राहील अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत दिली. विरोधी पक्षाच्या अंतिम आठवडा प्रस्तावावर झालेल्या चर्चेला ते उत्तर देत होते. विरोधकांनी सभागृहात आरोप करताना नीट पुरावे द्यावेत, सरकारला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करायला हवा, मात्र चर्चेत कोणतेही पुरावे न देता नुसतेच आरोप करण्यात आले असं ते म्हणाले. विधिमंडळ परिसरात झालेल्या हाणामारीच्या घटनेमुळे आपल्याला वेदना झाल्या असून याबाबत चिंतन करायची गरज असल्याचं मत त्यांनी मांडलं. अशा प्रकारच्या घटनांमधून समाजाला काय संदेश देणार आहोत याचा विचार करायला हवा असं मुख्यमंत्री म्हणाले.
प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध आपण केला असून याला सरकार पुरस्कृत दहशतवाद म्हणणं योग्य नाही. राज्यात हनी ट्रॅपची एकही घटना झालेली नाही. केवळ नाशिकमध्ये एका महिलेनं एका उपजिल्हाधिकाऱ्याविरुद्ध तक्रार केली होती, ती तिनं मागं घेतली, असं त्यांनी स्पष्ट केलं. जनसुरक्षा कायद्याबद्दलचा गैरसमज सर्वांनी डोक्यातून काढून टाकावा. हा कायदा केवळ माओवादी विचारसरणीच्या संघटना शोधून त्यांच्यावर बंदी घालण्यासाठी आहे, असं ते म्हणाले. विधानपरिषदेत अंतिम आठवडा प्रस्तावावरच्या चर्चेला आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उत्तर दिलं. विधानभवनाच्या परिसरात काल झालेला प्रकार दुर्दैवी आणि खेदजनक असून या संस्थेचं पावित्र्य राखणं गरजेचं आहे, असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण अधिवेशनात येतो, त्यावर गांभीर्यानं चर्चा होणं अपेक्षित होतं. विरोधी पक्ष हे लोकशाहीचं दुसरं चाक आहे, मात्र त्यात बिघाड झाला आहे, अशी टीका त्यांनी केली.
खरं म्हणजे अधिवेशनात MAHARASHTRAतल्या जनतेला, शेतकऱ्यांना न्याय देणारे प्रश्न विचारायला पाहिजे होते, परंतु पंचायत, पालिका, नगरपालिका निवडणुका आता जवळ आल्या, त्यामुळे सगळे लोक जे काही राजकारण आहे हे राजकारण जे आहे आम्ही निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राजकारण करत नाही आणि निवडणुकाची चिंताही आम्हाला नाही. आम्ही काम ट्वेंटी फोर बाय सेवन काम करणारे लोक आहोत.
राज्यात फक्त मराठी सक्तीची आहे, हिंदी नाही, याबाबतचा शासन आदेशही मागे घेतला आहे. मात्र विरोधकांचं मराठी प्रेम महापालिका निवडणुका आल्यावर उफाळून येतं, असं शिंदे म्हणाले. राज्यातला माओवाद संपुष्टात येण्याच्या मार्गावर आहे. इतकंच नाही तर त्या भागातल्या तरुणांना काम देणं, तिथं पायाभूत सुविधा उपलब्ध करून देणं, विकास करणं, नोकऱ्या देणं यासाठीही सरकार काम करत असल्याचं शिंदे यांनी सांगितलं. सांगली जिल्ह्यातल्या इस्लामपूरचं नाव बदलून ईश्वरपूर करण्याची शिफारस केंद्र सरकारकडे करण्याचा प्रस्ताव आज विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात मांडण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा साक्षीदार असलेला रायगड किल्ला ज्या निजामपूर ग्रामपंचायतीत येतो, तिचं नाव बदलून रायगडवाडी असं करण्यात आल्याची घोषणा ग्रामविकास आणि पंचायत राजमंत्री जयकुमार गोरे यांनी आज विधानपरिषदेत केली. शेतीमध्ये आणि शेतकऱ्यांच्या जीवनात परिवर्तन आणण्यासाठी तसंच थकीत कर्जातून शेतकऱ्यांची सुटका करण्यासाठी अल्पकालीन आणि दीर्घकालीन उपाययोजना करण्याच्या दृष्टीनं उच्चाधिकार समिती स्थापन करण्याची घोषणा कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी आज विधानपरिषदेत केली. निवृत्त सनदी अधिकारी प्रवीणसिंह परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती अभ्यास करून शिफारसी करेल. जनसुरक्षा विधेयक हे लोकशाही पद्धतीनं विरोधी पक्षांच्या सदस्यांचं म्हणणं ऐकून घेऊन तयार केलं गेलं. याबाबतच्या समितीतल्या कुणीही असहमती दर्शवली नाही. मात्र विरोधकांनी नंतर दबाव आल्यामुळे सभागृहात वेगळी भूमिका घेतली, असा दावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पावसाळी अधिवेशनानंतर बातमीदारांशी बोलताना केला. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAIच्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
मुख्यमंत्र्यांचं भाषण ही स्वप्नरंजन गुटिका होती. या अधिवेशनात जनतेच्या अपेक्षांना न्याय मिळाला नाही, अशी टीका माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी विधानभवनाच्या आवारात बातमीदारांशी बोलताना केली. लोकांच्या प्रश्नांना उत्तर मिळालं की नाही, त्यावर उपाययोजना केल्या की नाही, याचं उत्तर या अधिवेशनातून मिळालं नाही, असं ते म्हणाले. सत्ताधाऱ्यांना त्यांच्या चुका दाखवल्या तर ते आधीच्या सरकारकडे बोट दाखवतात, मात्र सरकार आपली जबाबदारी झटकू शकत नाही, असं ते म्हणाले. MAHARASHTRA जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस याच्या विरोधात असलेला जनप्रक्षोभ लक्षात घेऊन राज्यपालांनी त्याला मान्यता देऊ नये आणि ते पुनर्विचारासाठी शासनाकडे परत पाठवावं, अशी विनंती करण्यासाठी आज महाविकास आघाडीच्या आमदारांनी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची भेट घेतली. MUMBAI शहर चित्रपट आणि सर्जनशीलतेची राजधानी असून सर्जनशील अर्थव्यवस्थेत कामासाठी धडपडणाऱ्यांना साधनसामुग्री आणि प्रशिक्षण देण्यासाठी आपलं सरकार वचनबद्ध असल्याचं माहिती आणि प्रसारणमंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं. MUMBAI च्या राष्ट्रीय चित्रपट विकास महामंडळ कार्यालयाच्या परिसरात आज Indian Institute of Creative टेक्नॉलॉजीचं उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. केंद्र सरकारनं मे महिन्यात आयोजित केलेल्या वेव्ज उपक्रमाचा कार्य अहवालही यावेळी प्रकाशित करण्यात आला. तसंच महामंडळाच्या आवारातल्या भारतीय चित्रपट संग्रहालयामध्ये भारत पॅव्हेलियनचं उद्घाटनही करण्यात आलं. I I C टीसाठी तंत्रज्ञान क्षेत्रातल्या विविध आंतरराष्ट्रीय कंपन्यांसोबत भागीदारी केल्याचंही वैष्णव यांनी सांगितलं.
जो वर्ल्ड के बेस्ट एजुकेशनल सिस्टम्स हैं, उसमें इंडस्ट्री और एकेडमिया आपस में इंटीग्रेटेड रहते हैं. आई आई सी टी में Google, Meta, Nvidia, Microsoft, Apple, Adobe, W P P, ये सब के साथ ऑलरेडी फॉर्मल पार्टनरशिप्स हो गई हैं.
हवामान. येत्या चोवीस तासात कोकण आणि विदर्भात बऱ्याच ठिकाणी तर मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन संस्थगित, हिवाळी अधिवेशन आठ डिसेंबरपासून नागपुरात. विधानभवन परिसरातल्या प्रवेशांवर निर्बंध लागू होणार, सदस्यांसाठी नीतिमूल्य समितीचीही स्थापना. इस्लामपूरचं नाव ईश्वरपूर आणि निजामवाडीचं रायगडवाडी करण्याचा राज्य सरकारचा प्रस्ताव आणि Indian Institute of Creative टेक्नॉलॉजीचं MUMBAI त उद्घाटन, वेव्ज उपक्रमाचा कार्य अहवालही प्रकाशित. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.